नमस्कार. आपल्या प्रभाग क्रमांक सव्वीस मधील ही मुळा नदी, वाहणारी मुळा नदी, वाकडपासनं ही नदी सुरू होती आपल्या प्रभागातनं ते औंधच्या पुलापर्यंत या नदीचा प्रवाह आहे. मुळा नदीचा उगम हा मुळशी धरणापासून झालेला आहे. मुळातच मुळा हे नाव मुळशीमुळे मुळा नदीला नाव देण्यात आलेलं आहे, नामकरण करण्यात. मुळा नदी ही आमच्या लहानपणी आपण विश्वास ठेवणार नाही किंवा गेले वीस तीस वर्षामध्ये जी पिढी जन्मली त्यांचा विश्वास बसणार नाही. त्या नदीचं पाणी एकेकाळ त्या गावातील सर्व लोक पित होते. मग आमच्या लहानपणी आठवतंय, इतकी सुंदर त्यावेळेस ही नदीचं पाणी असायचं आणि गावातील सर्व लोक याचं संवर्धन करायचे, गा-, संगोपन चांगल्या पद्धतीने नदीच्या पाण्याचं करायचे. परंतु आजची जर आपण ही अवस्था पाहिली पाण्याची, सर्व ठिकाणचं सांडपाणी याच्यामध्ये मिश्रित होतंय आणि अनेक कंपन्यांचं वरनं पाणी याच्यामध्ये जे खरं तर रिसायकलिंग करून सोडायला पाहिजे ते सुद्धा ते सुद्धा सोडलं जात नाही. आणि दुर्दैवाने आज मुळा नदी जी काही वर्षांपूर्वी अत्यंत स्वच्छ आणि सुंदरपणे प्रवाहित होत होती, आज तिची गटारीची अवस्था पाहिल्यानंतर खरोखर मनाला व्यथा होत आहेत. परंतु हे, हे जे झालंय कुणामुळं झालंय, याच्यामध्ये, अ, कुणाकुणाचं दुर्लक्ष झालेलं आहे यावर निश्चितपणे चर्चा केली पाहिजे. मला असं वाटतं की महानगरपालिकेची, अ, पाणी पुरवठा योजना ह्या संपूर्ण आमच्या प्रभागामध्ये जेव्हापासून कार्यान्वित झाली त्यानंतर ह्या नदीच्या पाण्याचा वापर पिण्यासाठी न होता या ठिकाणी, अ, इतर ठिकाणी हा पाण्याचा प्रवाह चालू होता. परंतु आजपर्यंत या नदीचं संवर्धन ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं त्याबद्दल निश्चितपणे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन ह्या दोघांचंही याकडे दुर्लक्ष झालं. ही वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावी लागेल. परंतु आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पाहूया. यापुढील काळामध्ये निश्चितपणे आपल्याला आपली नदी सांभाळावी लागेल, तिचं संगोपन करावं लागेल, तिचं संवर्धन करावं लागेल. आणि जी पूर्वी ते ती चाळीस वर्षापूर्वी जी नदी स्वच्छ या ठिकाणी प्रवाहित होत होती ती पुन्हा एकदा आपल्याला करावी लागेल. भले आपल्याला आता पिण्यासाठी पाण्याची त्याची आवश्यकता नाहीये, परंतु पाणी हे स्वच्छ दिसलं पाहिजे, कारण येणाऱ्या पुढच्या पिढ्यांसाठी सुद्धा आपल्याला या नदीचं संगोपन करणं आणि स्वच्छ पाणी ठेवणं हे गरजेचं आहे असं मला वाटतं. प्रदूषण इतकं त्यामुळं वाढत चाललेलं आहे, त्यामुळे सर्व रोगराई पसरती ह्या घाणेरड्या पाण्यामुळं. आणि जे लोक या ठिकाणी सांडपाणी याच्यामध्ये सोडतायत, खरं पाहता त्यांच्यावर कडक कारवाई प्रशासनाने केली पाहिजे नव्हती. प्रशासनाकडे मी विशेष करून जास्त करून या ठिकाणी बोर्ड दाखवतो, कारण उच्च शिक्षित सर्व अधिकारी आपण या महापालिकेमध्ये, अ, नेमत असतो. त्यांनी खरं पाहता ह्या सर्व गोष्टींकडे, पर्यावरणाकडे, नदी संवर्धनाकडे आणि इतर सर्व सांडपाण्याच्या व्यवस्थापनाकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं होतं. परंतु यापुढील काळामध्ये आपण निश्चितपणे या, अ, गंभीर समस्येकडे लक्ष देऊन या समस्येचं निवारण निश्चित करूया. आपण सर्वजण मिळून हे करूया. आपण, अ, या कामामध्ये सर्वजण एकत्र आलं पाहिजे आणि, अ, आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.